नमस्कार मंडळी, कालपासून कुणाल कामरा प्रकरण प्रचंड गाजतंय आणि हे प्रकरण शिंदे यांच्यावर शेकणार असं म्हटलं जातंय. त्या कुणाल कामराने काही व्यंगात्मक काव्य केलं आणि ते काव्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर होतं. त्यानंतर शिवसैनिकांनी राडा केला, तो स्टुडिओ फोडला. इतकंच नाही तर कुणाल कामरा याच्या अटकेची ही आता तयारी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात एक नवा ऋतू सुरू झालाय आणि तो ऋतू अर्थातच अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा. प्रश्न असा आहे मित्रांनो की कुणाल कामरा याने नेमकी कोणाची लक्तरं वेशीवर टांगली? तसं बघायला गेलं तर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली आणि त्यामुळे प्रथमदर्शनी असं वाटतं की त्याने एकनाथ शिंदे यांच्यावर शाब्दिक हल्ले के चढवलेले. पण या प्रकरणाकडे जर तुम्ही बारकाईने बघितलं तर कुणाल कामरा याने एकनाथ शिंदे यांची नाही तर उबाठा सेनेची लक्तरं वेशीवर टांगलेली आहे. कुणाल कामरा हा एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना त्यांना गद्दार वगैरे बोलला. पण मित्रांनो, सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की उबाठा सेना जी मागच्या अनेक वर्षांपासून, विशेषतः जेव्हा शिंदे हे काही आमदारांना घेऊन त्यांनी वेगळी शिवसेना स्थापन केली तेव्हापासून हे सातत्याने उबाठा सेना एकनाथ शिंदे यांना गद्दार वगैरे बोलत होते. इथपर्यंत सगळं ठीक होतं. मुळात असं आहे की उबाठा सेना की शिंदेची शिवसेना, यात शिवसेना कोणाची? कोर्टाने तर निकाल दिला, निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे की ती शिंदे यांची शिवसेना आहे. ओरिजिनल शिवसेना ही शिंदे यांच्याकडे आहे. पण सगळ्यात मोठा निकाल येणं बाकी होतं तो म्हणजे महाराष्ट्रातील जनतेचा, आणि तो निकाल विधानसभा निवडणुकीत आला. विधानसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना मोठं यश मिळालं. त्यांचे साठ आमदार निवडून आले. साधारण एक एक्क्याऐंशी ब्याऐंशी जागा त्यांनी लढवल्या होत्या आणि साठ जागा त्यांनी जिंकल्या. तर उबाठा सेनेला जेमतेम वीस जागा मिळवता आल्या आणि त्यामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली की शिंदे यांची शिवसेना हीच खरी शिवसेना असा कौल महाराष्ट्रातल्या जनतेने दिला.
अर्थात हे पुन्हा उद्धव ठाकरे सांगत होते की निवडणुकीत बघू आपण महाराष्ट्रातील जनता नेमकी कोणाला कौल देते आणि कोणाला गद्दार ठरवते. त्यांच्या इच्छेनुसार हे सगळं झालं आणि महाराष्ट्रातल्या जनतेने शिंदे यांच्या शिवसेनेला कौल दिला. मग महाराष्ट्रातील जनता खरंच शिंदे यांच्या शिवसेनेला किंवा शिंदे यांना गद्दार म्हणते का? तर नाही म्हणत. मग नेमकं गद्दार कोण कोणाला म्हणतं? तर एकतर उद्धव ठाकरे म्हणतात, आदित्य ठाकरे शिंदे यांना गद्दार म्हणतात, संजय राऊत शिंदे यांना गद्दार म्हणतात आणि झालंच तर सुषमा अंधारे या शिंदे यांना गद्दार म्हणतात. या व्यतिरिक्त गद्दार हा शब्द फारसा उबाठा सेनेतल्या इतर नेत्यांकडून वापरला जात नाही, कारण इतर नेत्यांनाही माहिती आहे की आज आपण भले उबाठा सेनेत असलो तर भवि तरी भविष्यात आपण तिथे राहू की न राहू, भविष्यात आपला आधार ही शिंदे यांची शिवसेनाच आहे आणि त्यामुळे गद्दार वगैरे असे शब्द वापरण्यापासून ते लांब राहतात. हे सगळं मागच्या काही महिन्यांपासून दिसून येते, स्पष्ट होते आणि गद्दारी किंवा शिवसेना या मुद्द्यावर उबाठा सेनेमध्ये उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, आदित्य ठाकरे असतील, सुषमा अंधारे असतील, ही हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच माणसं राहिलेली आहेत. बाकीचे स्वतःला सेव्ह करतायत, ते गद्दार म्हणत नाहीयेत, कारण त्यांना कळतंय की उद्या आपल्याला शिंदे यांच्या शिवसेनेतच जायचंय आणि त्यामुळे गद्दार या शब्दाची ही जी धार होती किंवा काही आतापर्यंत ते जे काही म्हणत आले होते हे सगळं संपलेलं आहे, नष्ट झालेलं आहे. कारण जनता मोठी आहे आणि जनतेनेच शिंदे यांना कौल दिलेला आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर शिवसेनेचा जो कोर वोटर आहे तो सगळ्याच्या सगळा, म्हणजे साधारणपणे शिवसेनेचा कोर वोटर हा महाराष्ट्रात अठरा टक्के आहे. या निवडणुकीत साधारण सतरा टक्क्यांपर्यंत शिंदे यांना मतदान झालेलं आहे आणि हा सगळा शिवसेनेचा कोर वोटर आहे. म्हणजेच थोडक्यात काय, तर शिवसेनेचा म्हणजे उबाठा सेना म्हणते, दावा करते, तो जो कोर वोटर आहे तो आता शिवसेनेकडे आलेला आहे. त्यामुळे जनतेच्या दृष्टिकोनातूनही गद्दार किंवा शिवसेना कोणाची हा प्रश्न संपलाय. मात्र हा मुद्दा दगदगत ठेवायचा तर काहीतरी व्हायला पाहिजे आणि ती ताकद आता उबाठा सेनेमध्ये नाहीये. अशा वेळेस कोणतरी कुणाल कामरा येतो ज्याचा जनतेमध्ये काहीही प्रभाव नाही किंवा जनता त्याला ओळखतही नाहीये. आज मी एका भाजीवाल्याला विचारलं की तुला कुमार कामरा माहिती आहे का, कोण आहे तो? तो म्हणतो कोण आहे साहेब?
त्यानंतर एका टॅक्सीवाल्याला विचारलं, तुला कामरा माहिती आहे का? तो म्हणतो माहीत, कोण आहे हा आणि का तो शिंदेबद्दल बोलला? ही या कुणाल कामराची लायकी आहे की ज्याला चार माणसंही ओळखत नाहीत, पण जे सेक्युलर आहेत, जे बुद्धिवंत आहेत, त्यांच्यामध्ये हा कामरा प्रसिद्ध आहे, कारण तो उजव्या विचारसरणीच्या लोकांवर, पक्षांवर टीका करतो. आणि त्यामुळे उबाठा सेनेला, मी अक्कीच पुन्हा उबाठा सेना ही अक्की सेना म्हणत नाही, तर संजय राऊत, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि सुषमा अंधारे यांना हा कुमार का, कुणाल कामरा कोणता आहे तो तो मोठा वाटतोय. आणि आपण करू शकत नाही तर त्यांनी केलं, ही यांची प्रगती की अधोगती सांगा मित्रांनो. आणि मग ही अधोगती वेशीवर कोणी टांगली आहे? तर अर्थातच कुणाल कामराने वेशीवर टांगलेली. इतर कोणीही बोलत नाहीयेत, हे चौघ पाच जणच फक्त खुश झालेले आहेत. काय त्यात सुषमा अंधारे म्हणतात की तो कविता करतो ते तेहतीस देशात जातात. अरे तेहतीस काय, एकशे सव्वीस देशात जाऊ दे, तिकडे उद्धव ठाकरे किंवा उबाठा सेना निवडून येणार आहे? ती तर महाराष्ट्रात, भारतात निवडून येणार आहे. आणि भारतातली जनता, महाराष्ट्रातील जनता ही एकनाथ शिंदे यांच्या सोबत आहे. मग या चार पाच जणांकडून ही नाटकं कशाला? याचा अर्थ स्पष्ट आहे की आता उबाठा सेनेमध्ये देखील शिंदे यांना गद्दार ठरवण्यावरून सर्वसामान्य शिवसैनिक आणि शिवसेनेचे म्हणजे उबाठा सेनेचे पदाधिकारी हे अलिप्त होत आहेत, बाजूला जात आहेत. आणि त्यामुळे उद्धव ठाकरे असतील, आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील किंवा सुषमा अंधारे असतील, यांना कुणाल कामराचा सहारा घ्यावा लागतोय, सहारा घ्यावा लागतोय. मग या ठिकाणी तुम्ही मला एक प्रश्न विचाराल की असं असतं तर मग स्टुडिओ का फोडला? अगदी बरोबर, लक्षात घ्या, कुणाल कामरा हा शिंदेबद्दल बोलला आणि आपल्या नेत्यांबद्दल नेत्याबद्दल जर कोण बोलत असेल तर शिवसैनिक ते का सहन करावं? आणि पुन्हा शिवसेना ही रस्त्यावरची आहे आणि त्यामुळे तो नाराज झालेला शिवसैनिक त्याने फोडून टाकलं. पण यातून पुन्हा एक गोष्ट उघडकीस आली की जे अभिव्यक्ती अभिव्यक्ती म्हणतात ते पुन्हा वेशीवर टांगले गेले. कारण तीच अभिव्यक्ती स्वातंत्र्य किंवा तेच अभिव्यक्ती स्वातंत्र्य केतकी चितळेला पण होतं. तिने तर नावही घेतलं नाही नव्हतं पवारांचं, तरीही तिला तुरुंगात टाकण्यात आलं. तीन महिने तुरुंगात होती, तिच्या तोंडाला पोलीस बंदोबस्तात काळं पाडण्यात आलं.
त्यानंतर कंगना राणावत, तिचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य नव्हतं का? तिच्या कार्यालयावर बुलडोजर चालवला, त्याच वेळेस या कुणाल कामराने त्या संजय राऊत यांना काय जेसीबी खेळण्यातला भेट दिला होता. हे काय होतं मग? तेव्हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य कुठे गेलं होतं? थोडक्यात काय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा जो मुद्दा आहे ना, हा देखील सिलेक्टिव्ह आहे. आपली माणसं असतील तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पण उजव्या विचारसरणीचा कोण असेल तर त्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही. हे बाबासाहेबांनी संविधानात लिहून ठेवलेलं नाहीये. बाबासाहेबांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्य सगळ्यांना दिलेलं आहे. त्याची विचारसरणी डावी की उजवी याचा उल्लेख केलेला नाहीये, हे यांना कळत नाहीये. तर प्रश्न असा आहे की कुणाल कामरा हे प्रकरण वरवर जरी तुम्हाला दिसत असलं की त्याने एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केलेली आहे, तरीही जर तुम्ही खोलात जाऊन बघितलं तर याच कुणाल काम कामराने उबाठा सेनेची लक्तरं वेशीवर टांगलेली आहेत. तसंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून ओरड ओरडणाऱ्या ह्या सेक्युलरांचीही लक्तरं वेशीवर टांगली आहेत. हे त्यामधलं गुपित आहे जो कुठलाही मीडिया तुम्हाला सांगणार नाही. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.